नमस्कार, Dwarkadas Shamkumar उल्हासनगरच्या ब्रँचमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातला सर्वात मोठा सण जर म्हटलं तर दीपावली. दीपावलीसाठी मी खास नवीन नवीन ऑफर घेऊन आलेले आहेत, ते तो तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. या शॉपमध्ये एंट्री केलात ना, ग्राउंड फ्लोअरला आपलं ड्रेस ड्रेस मटेरियल सेक्शन आहे, त्याच्यानंतर घागरा सेक्शन आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, हे आपल्याकडे पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर लागले ड्रेस मटेरियलमध्ये. अकराशे रुपयामध्ये जोडी, म्हणजे पन्नास टक्के लेस आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, बघू शकता प्युअर कॉटनमध्ये येणार प्रांजलमध्ये. <clears throat> त्याच्यानंतर हे बघा, हे सोळाशे पंधराशे रुपये जोडीमध्ये आहे बघा. खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये ड्रेस मटेरियलमध्ये. हर एक ब्रँडचं तुम्हाला ड्रेस मटेरियल भेटणार तुम्हाला. हे बघू शकता, हे पण बघा सोळाशे रुपये जोडीमध्ये प्युअर कॉटनमध्ये येणार. हे बघा, एकदम खूप छान असे प्रिंट भेटेल तुम्हाला. खाली एक एक तुम्हाला एक सॅम्पल दाखवतोय. <clears throat> त्याच्यानंतर हे बघा अठराशे रुपये जोडी, खूप छान असा ड्रेस आलेला आहे बघा, अठराशे रुपये जोडी. त्याच्यानंतर हे बघा, हे पूर्ण सेक्शन जे दिलेलं आहे ना, ड्रेस मटेरियल सेक्शन आहे. इथं तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये नवीन दीपावलीसाठी आपल्याकडे कलेक्शन आलेलं आहे. आणि त्याच्यात हेवीमध्ये जर पाहिजे असेल तर हेवीमध्ये पण आपल्याकडे भेटेल आहे बघा. त्याच्यानंतर आपण बघू शूटिंग शर्टिंग आहे आपल्याकडे. शूटिंग शर्टिंगमध्ये तुम्हाला नामांकित ब्रँडचे शूटिंग शर्टिंग शर्ट भेटेल तुम्हाला, जसे की सियाराम, रेमंड अशा टाईपमध्ये तुम्हाला भेटेल. जेणेकरून अजून असं ब्लँकेट ब्लँकेट पण भेटेल तुम्हाला. हे बघा, टायल, टोपी, गिफ्टच्या हिशोबाने पण तुम्हाला शर्ट पीस, पॅन्ट पीस पण भेटेल तुम्हाला. ब्लाऊज पीस पण आहे आपल्याकडे. तुम्ही भरपूर आपल्याकडे कलेक्शन आलेलं आहे दीपावलीसाठी नवीन नवीन, ते तुम्ही बघू शकता. याच्यानंतर तुम्ही आता वरच्या सेक्शनला जाणार पहिल्या माळ्यावरती, तिथं फॅन्सी साड्या भेटेल तुम्हाला, पार्टीवर साड्या, ते तुम्हाला दाखवतो. चला आपण आला आता पहिल्या माळ्यावरती, इथं फॅन्सी सेक्शन आहे. पूर्ण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हे तुम्हाला दाखवतो फॅन्सीमध्ये कलेक्शन. तेव्हा साडी पूर्ण छान अशी साडी प्लेन आहे, सॉफ्ट फॅब्रिक येणार आठशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये. त्याच्यामध्ये अशी कलर शेड येणार त्याच्यामध्ये बघा, खूप छान असे कलर शेड आहेत बघा, बघू शकता तुम्ही, पाच असे कलर शेड आहेत. त्याच्यानंतरची व्हरायटी येणार आहे हे बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, छान अशी लेस येणार त्याला, सगळे पेस्टल कलर येतील त्याच्यामध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये पण कलर रेंज येणार त्याच्यामध्ये, ओनली नऊशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये बघा. हे खूप छान असे कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर जे बघा सिल्कमध्ये, मलाई सिल्कमध्ये बघा, हे बघा, त्याच्यामध्ये पण कलर रेंज आहे बघा, खूप छान अशी डिझाईन आहे, नऊशे तीस रुपयाच्या रेंजमध्ये.
त्याच्यामध्ये बटर सिल्क सध्या ट्रेंडिंगमध्ये फॅब्रिक असणार आहे बघा. खूप छान अशी पूर्ण प्लेन साडी आहे, बॉर्डर येईल. त्याचा ब्लाऊज पण येणार आहे, तुम्हाला दाखवतो मी ब्लाऊज. असं भरलेलं ब्लाऊज येणार पूर्ण स्टोनमध्ये, बॅक साईड डिझाईन वगैरे येणार, बॉर्डर येणार. त्याच्यानंतर तुम्हाला कलर दाखवतो त्याच्यामध्ये बघा. नऊशे नव्वदच्या रुपयाच्या रेंजमध्ये ही साडी, सॉफ्ट फॅब्रिक एकदम. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, खूप छान असे फ्लॉवर डिझाईनमध्ये आहे पूर्ण, आणि पूर्ण ही धागा वर्कमध्ये आहे. ही जी आहे ना पूर्ण धागा वर्क बनवलेला आहे. त्याच्यामध्ये असे कलर शेड रेंज येतील डार्कमध्ये, नऊशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये. खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे दीपावलीसाठी स्पेशल आपल्याकडे फॅन्सीमध्ये. त्याच्यानंतर ते कॅटलॉगमध्ये जर बघणार ना, एक दाखवतो तुम्हाला मी ओपन करून. खूप खूप असं छान अशी साडी आहे, लाईट वेट साडी, जॉर्जेटमध्ये प्युअर, सोळाशे रुपयाच्या रेंजमध्ये. आणि ब्लाऊज आहे फॅन्सी भरलेलं आहे बघा, सोळाशे रुपये जोडीमध्ये आहे ते, पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये. त्याच्यानंतर बघा कलर शेड बघू शकता, त्याच्यामध्ये सगळे पेस्टल कलर रेंज आहे त्याच्यामध्ये बघा, पेस्टल कलर आहे सगळे बघा. हे दीपावलीसाठी खास बॉक्स पॅकिंगमध्ये खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे, पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये बघा. ही पूर्ण अशी कलर शेड आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी दाखवतो तुम्हाला मी. हे पण बॉक्स पॅकिंगमध्येच येणार, हे पण पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये आहे. हे बघा खूप छान असं लाईट वेट साडी आहे, म्हणजे ब्लाऊज पण छान दिलेलं आहे, असं फॅन्सी आहे बघा ब्लाऊज, कॉन्ट्रास्टमध्ये डार्कमध्ये. हे पोस्टर आहे बघा, त्याच्यामध्ये पण कलर रेंज येईल अशी खूप छान अशी, खूप छान अशी कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. डार्क ब्लाऊज दिलेला आहे आणि पेस्टल कलरमध्ये साडी दिलेली आहे, बघ बघू शकता तुम्ही. हे बघा, हे पण छान मलाई सिल्कमध्ये फॅब्रिक आहे बघा, खूप छान असं मलाई सिल्कमध्ये धागावरती डिझाईन दिलेलं आहे. ब्लाऊज पण छान कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे त्याच्यामध्ये, वेगळं काही तर बाराशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये. त्याच्यामध्ये कलर शेड पण बघू शकता तुम्ही, हे बघा कलर शेड, अप्रतिम कलर छान आलेले त्याच्यामध्ये, चार कलर शेड आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी हे पण बघा, फॅन्सीजमध्ये आहे, ब्लाऊज वर्कमध्ये पण सॉफ्ट मलाई सिल्कमध्ये फॅब्रिक आहे, एक हजार नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये. हे बघा कलर शेड, खूप छान कलर शेड आहे त्याच्यामध्ये बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा छान छान कलर शेड आहे त्याच्यामध्ये आणि खूप छान अशी पॅकिंग दिलेली आहे त्याच्यामध्ये बघा, फक्त एक हजार पन्नास नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये.
हे बघा, फॅन्सीमध्ये पण छान साडी आहे, पूर्ण असं वर्क भरलेलं आहे बघा, पूर्ण ऑल ओव्हर वर्क दिलेलं आहे याच्यामध्ये पूर्ण. याचं ब्लाऊज पण छान दिलेलं आहे. हे ब्लाऊज खूप छान असं ब्लाऊज दिलं आहे, त्याच्यामध्ये कलरही दाखवतो तुम्हाला मी. जुमुडे ही चोवीसशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे, पन्नास टक्के ऑफरमध्ये, जोडी ऑफर. खूप छान असे कलर रेंज आहे त्याच्यामध्ये बघा, मस्त एकदम फॅब्रिक पण छान आहे त्याचं. त्याच्यानंतर हे बघा, हे सॉफ्ट असे छान असं मटकं डिझाईन दिलेले आहे, पूर्ण ऑल ओव्हर पूर्ण मटकं डिझाईन दिलेलं आहे बघा ना. बॉर्डर पण खूप छान आहे याची. आणि याचं ब्लाऊज आहे बघा असं दिलेलं आहे फॅन्सी. तुम्हाला याच्यातली कलर रेंज दाखवतो. इथले कलर रेंज आहेत पूर्ण डार्कमध्ये, खूप छान असे डिझाईन दिलेले आहे, मटकं डिझाईन, ओनली तेराशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये बघू शकता तुम्ही. पण छान अशी साडी आहे बघा, ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. याचं ब्लाऊज पण छान दिलेलं आहे बघा फॅन्सी. हे बघा, त्याच्यामध्ये पण कलर रेंज दाखवतो तुम्हाला मी, चौदाशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये बघा. मग सर्व एकदम लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे दीपावलीसाठी, तुम्ही बघू शकता. खूप छान असं फॅब्रिक आहे, डिझाईन पण खूप छान आलेले आहेत. जेणेकरून तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जे बघताय, तुम्ही प्रत्यक्षात माझ्या शॉपमध्ये येचाल तर भरपूर अजून व्हरायटी बघायला भेटेल. ही जी आहे सिलेक्टेड व्हरायटी दाखवतोय, तुम्ही अजून येणार तर अजून भरपूर भरपूर व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला कॅटलॉगमध्ये. हे बघा, हे सिल्कमध्ये येईल फॅब्रिक मस्त एकदम. त्याची कलर शेड बघा ना, पूर्ण पेस्टल कलर आहे दिले बघा, ओनली दोन हजार पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, खूप छान अशी व्हरायटी आहे. हे बघा, खूप छान अशी मोर डिझाईन दिलेले, बॉर्डर पण छान आहे बघा, छोटीशी बॉर्डर दिलेली आहे, सर्व पेस्टल कलर येते त्याच्यामध्ये बघा. खूप छान अशी कलर रेंज आहे त्याच्यामध्ये, ओनली अठराशे रुपयाच्या रेंजमध्ये. पूर्ण कलेक्शन जे बघितलं तुम्ही फॅन्सी कलेक्शन आहे. त्याच्यानंतर जे आपण बघणार आहे काटापदरामध्ये, ते तुम्हाला मी सेकंड फ्लोअरला दाखवणार आहे. त्यात नवनवीन व्हरायटी आलेले आहेत, तिथं पण डिस्काउंट ऑफरमध्ये आहे, जोडी ऑफरमध्ये, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. चला तर मग आपण आलो आता सेकंड फ्लोअरला, दीपावलीसाठी नवीन कलेक्शन आलेले काठपदरमध्ये, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, ही खूप छान अशी साडी आहे बघा, ब्रॉकेटमध्ये, साऊथ इंडियनमध्ये, जे की याच्यामध्ये कलर भेटेल तुम्हाला बघा. आणि ऑफरमध्ये साडी आहे, आठशे रुपयाच्या रेंजची साडी आहे, ते तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये भेटेल चारशे रुपयामध्ये बघा. छान असे कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर बघा डिजिटल सिल्कमध्ये खूप छान अशी साडी आहे, सॉफ्टमध्ये, डिजिटलमध्ये. हे बघा खूप छान अशी पूर्ण प्रिंट येईल बघा, गोंड्याचा पदर दिलेला आहे आणि ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येईल त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कलर बघू शकता तुम्ही. ही पण जे की मार्केटला तेराशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे, पण माझ्याकडे डिस्काउंट ऑफरमध्ये दिवाळीसाठी स्पेशल तेराशे रुपये मी दोन साड्या देणार आहे. हे बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा बनारसीमध्ये बघा, खूप छान अशी साडी आहे बघा, बनारसी सिल्कमध्ये बघा, कमी रेंजमध्ये, सॉफ्ट फॅब्रिक आहे. जे की मार्केटला याची चौदाशे रुपयाची रेंज आहे, चौदाशे रुपयामध्ये दोन साड्या देणार आहे मी. हे बघा, हे ब्लाऊज बघू शकता तुम्ही, खूप छान असं ब्लाऊज दिलेलं आहे. आणि याच्यातली कलर रेंज दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे बघा कलर रेंज पूर्ण डार्क शेड येतील त्याच्यामध्ये, खूप छान असे. आणि याचं फॅब्रिक जर बघा गेलं तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. हे बघा खूप छान कलर आहेत बघा, याची कलर रेंज बघू शकता तुम्ही. ही पूर्ण कलर रेंज येईल, आठ नऊ कलर येतील त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे हे बघा, खूप छान अशी व्हरायटी आहे पण बघा, त्याच्यामध्ये कलर रेंज येईल त्याच्यामध्ये. हे पण तेराशे रुपयाच्या रेंजमध्ये येईल जोडीमध्ये. हे बघा डोला सिल्कमध्ये बघा, खूप छान अशी कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा पैठणीमध्ये. ही पैठणीमध्ये ऑफरमध्ये आपल्याकडे बघा, शाही पैठणीमध्ये. मी तुम्हाला ओपन करून दाखवते बघा, खूप छान असे ऑल ओव्हर दिलेले, भरलेली पैठणी पूर्ण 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 भरलेली बघा. आणि त्याचं ब्लाऊज जे आहे ना कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे, वेगळं काहीतरी कॉन्ट्रास्ट आहे बघा. सहसा असे कलर येतच येतच नाही याच्यामध्ये पैठणीमध्ये. याची कलरिंग बघू शकता, खूप छान असे कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. डार्कला खाली लाईट कॉन्ट्रास्ट दिलेला आहे, खूप छान असे कॉन्ट्रास्ट दिले आहे. याची रेंज जर बघायला गेले तर जे की मार्केटला दोन हजार आपलं चार हजार रेट आहे, ती मी दोन हजार रुपयामध्ये देणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर आहे बघा हे फॅन्सी सिल्कमध्ये पण टिशूमध्ये खूप छान अशी साडी आहे पूर्ण. हे पदर बघू शकता तुम्ही, खूप छान असे गोंडे पण दिलेले आहे, पदरावरती असे कमळाची डिझाईन वगैरे दिलेली आहे. आणि पूर्ण साडी पूर्ण प्लेन दिलेली आहे साडी. आणि त्याचं ब्लाऊज जर दिलं गेलं तर फॅन्सी ब्लाऊज दिलेला आहे ब्रॉकेटमध्ये बघा. बॅक साईड आणि हाताला पण खूप छान अशी डिझाईन दिलेली आहे. त्याच्यानंतर याचे कलर जर बघायला गेलं तर बघा कलर दाखवतो तुम्हाला, जे की मार्केटला याची प्राईस दोन हजार आहे, मी दोन हजार रुपयामध्ये दोन साड्या देणार आहे बघा. हे दीपावलीसाठी स्पेशल कलेक्शन आलेलं आहे, खूप छान असे कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे. हे बघू शकता तुम्ही कलर रेंज.
हे बघा कलेक्शन, खूप छान असे कलर रेंज आहे त्याच्यामध्ये काढणार. त्याच्यानंतर हे बघा फॅन्सी सिल्कमध्ये पैठणीमध्ये फॅन्सी आलेली साडी आहे बघा, पूर्ण छान अशी जरकन डिझाईन आहे, पूर्ण बॉर्डर आहे, ऑल ओव्हर भरलेली साडी आहे बघा, पूर्ण पूर्ण जरी बुट्टी आहे त्याच्यामध्ये आणि असं ब्रॉकेट ब्लाऊज दिलेलं आहे त्याच्यामध्ये बघा. त्याच्यानंतर यातली कलर रेंज दाखवतो तुम्हाला मी. हे बघा कलर रेंज, याची रेंज असणार आहे बावीसशे पन्नास रुपयामध्ये. हे बघा कलर रेंज बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. नेक्स्ट आयटम दाखवतो तुम्हाला. हे बघा पूर्ण ऑल ओव्हर भरलेली बुट्टी डिझाईन आहे दिलेली आहे त्याच्यामध्ये ब्रॉकेटमध्ये बघा. जे की याची प्राईस आहे मार्केटला पंधराशे रुपये, पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या आहेत आपल्याकडे. हे कलर रेंज बघू शकता तुम्ही, हे बघा खूप छान असे कलर रेंज दिलेले आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा कलर रेंज. त्याच्यानंतर नेक्स्ट व्हरायटी आहे बघा फॅन्सीमध्ये, संग्रलामध्ये बघा खूप छान असे डिझाईन दिलेले आहे. काटापदरामध्ये फॅन्सीमध्ये येईल, साऊथ इंडियनमध्ये, जे की मार्केटला दोन अडीच हजारच्या रेंजमध्ये आहे साडी, ती फक्त आपल्याकडे <clears throat> तेवीसशे नव्वद रुपयाला भेटेल तुम्हाला. हे बघा, हे बघा ब्लाऊज पण त्यातले कलर रेंज दाखवतो तुम्हाला मी. हे बघा कलर रेंज, हे बघा कलर रेंज त्याच्यामध्ये खूप छान असे कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ते बघा बनारसी सॉफ्टमध्ये, बटर सिल्कमध्ये, हे बघा, हे बघा खूप छान अशी साडी आहे पूर्ण भरलेली ऑल ओव्हर. हे बघा याचं ब्लाउ ब्लाऊज प्लेन दिलेलं आहे बघा, जे की साडी पूर्ण भरली आहे त्याच्यामुळे ब्लाऊज प्लेन दिलेला आहे याच्यामध्ये. त्यातले कलर रेंज दाखवतो तुम्हाला मी. हे बघा ही असणार आहे पस्तीसशे रुपयाची रेंजची साडी आहे, पण पस्तीसशे रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत तुम्हाला. हे बघा कलर रेंज बघू शकता त्याच्यामध्ये, चार कलर रेंज आहे त्याच्यामध्ये, कपडा पण सॉफ्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा ही संग्रीला सिल्कमध्ये मस्त आहे साडी. हे बघा खूप छान अशी साडी डिझाईन दिलेली आहे, पूर्ण ऑल दिलेले आहे. हे बघा ब्लाऊज जे आहे ना कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे, ते बघा ब्लाऊज. इथले कलर रेंज दाखवतो तुम्हाला मी. हे बघा कलर रेंज असणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा कलर रेंज, हे ओनली पंधराशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये असणार आहे.
त्याच्यानंतर हे बघा, लाईट्समध्ये कलर मस्त आहे बघा, ब्रॉकेटमध्ये बघा, खूप छान अशी भरलेली साडी, पूर्ण पेस्टल कलर येते त्याच्यामध्ये बघा. ब्लाऊज येणार असणार आहे बघा, पूर्ण असं प्लेन असं ब्लाऊज असणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये असे कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. हे पण ऑफरमध्ये साडी आहे, तीन हजारच्या रेंजची आहे, पंधराशे रुपये भेटणार आहे तुम्हाला. कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा, डार्क कलर शेडमध्ये बघा, खूप छान अशी साडी आहे बघा, जे की याच्यामध्ये कलर रेंज आहे त्याच्यामध्ये बघा, चौदाशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये पूर्ण डार्क कलर शेड येणार त्याच्यामध्ये.